खासदार सुप्रिया सुळे आज नागपुरात असणार आहेत. सलील देशमुखांच्या राजीनाम्यानंतर सुप्रिया सुळे पहिल्यांदाच नागपुरात असणार आहेत. तर सलील देशमुख यांनी राजीनामा दिल्यानं पक्षातील कार्यकर्ते संभ्रमात आहेत. सुप्रिया सुळे नागपुरातील प्रमुख नेते आणि पदाधिकाऱ्यांची भेट घेऊन चर्चा करणार आहेत. या संदर्भातले तपशील देत आहेत प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे. जितेंद्र.
विक्रांत, राष्ट्रवादीचे मोठे नेते आहेत खासदार सुप्रिया सुळे आज नागपुरात येत आहेत. सलील देशमुख यांनी याच आठवड्यात राजीनामा दिला होता. त्यानंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये एक मोठी संभ्रमाची अवस्था आहे की राजीनामा का देण्यात आला. मूळ जे कारण होतं राजीनाम्याचे ते असं सांगण्यात येते की काटोल नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये जे शरद पवारांच्या राष्ट्रवादीने समर्थन दिलेलं आहे त्या समर्थनाच्या भूमिकेवरून वाद झाला आणि त्यामुळे सलील देशमुख यांनी राजीनामा दिलेला आहे. मात्र आता सुप्रिया सुळे नागपुरात पोहोचत आहेत आणि यावेळी ते अनिल देशमुख असतील, त्याचबरोबर जिल्ह्यातील जे प्रमुख नेते आणि पदाधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा करून त्यांच्याशी निवडणुकीच्या नियोजनाविषयी चर्चा देखील करणार असल्याची माहिती मिळते. त्याचबरोबर सुप्रिया सुळे यांची दुपारी एकच्या सुमारास पत्रकार परिषदही आहे, त्यामुळे नेमकं ते पत्रकार परिषदेत काय बोलतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं असेल. विक्रांत.
बरं, धन्यवाद जितेंद्र दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.